आपण पाहत आहात Satyadarshan News.
नवीन वर्षाच्या सुरुवातील राज्यातील हवामान कसं असेल? नवीन वर्षाच्या सुरुवातीला राज्यातील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे थंडीचा कडाका काहीसा कमी राहील. मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रातील कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील 17 तसेच विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात असा एकूण 22 जिल्ह्यात 1 ते 7 जानेवारी दरम्यानच्या आठवड्यात फक्त काही ठिकाणीच किंचित ढगाळ वातावरण राहू शकते. या जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी अगदीच किरकोळ पावसाची देखील शक्यता असल्याचे माणिकराव कुवे म्हणाले. तर आठवड्यात ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता जाणवत नसल्याचे कुवे म्हणाले. संपूर्ण महाराष्ट्रात सध्याचे पहाटेचे किमान तापमान हे 16 डिग्री सेल्सिअस ग्रेड आणि दुपारचे कमाल तापमान 30 डिग्री सेल्सिअस ग्रेड दरम्यान जाणवत असून 1 ते 7 जानेवारी दरम्यान याच पातळीत राहू शकतात. ही दोन्हीही तापमाने दरवर्षी या काळात नेहमीसारखे जशी असतात तशीच सरासरी तापमानाच्या पातळीत असून त्यात विशेष चढउतार सध्या तरी जाणवणार नाही असेच वाटत असल्याचे माणिकराव कुवे म्हणाले. एका पाठोपाठ आदळणाऱ्या पश्चिमी जमावातून गेल्या पंधरवड्यापासून संपूर्ण उत्तर भारतात चालू असलेल्या धुक्याचा कहर अजूनही तेथे कायम आहे. महाराष्ट्रावर त्या वातावरणाचा विशेष असा काहीही परिणाम जाणवणार नाही. ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने जमेचीच बाजू समजावी असं माणिकराव कुवे म्हणाले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.